आपला सर्वांचं आराध्य दैवत श्री खंडेराया चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या घुंगराळा येथे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, बोले तसे चाले त्याची चाला, बोले तसे चाले त्याची चालावी पावले म्हणल्याप्रमाणे, वंदावी पावले म्हणल्याप्रमाणे असं वागणारे, प्रत्यक्ष कृतीतून आपलं काय आचरण आहे, आपले काय विचार आहेत असं दाखवणारं एक कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य शेतकरी संवाद मेळाव्याचं आयोजन आपण इथं घुंगराळा येथे केलेलं आहे. ह्या मेळाव्यासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले, ह्या मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आपल्या या संभाजीनगर शिक्षक मतदारसंघाचे आमदार, आमचे नेते आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय विक्रम काळेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय चिखलीकर साहेबांना यायचं होतं, पण काही महत्त्वाच्या कामानिमित्त त्यांना अचानक मुंबईला जावं लागलं आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित राहिलेले आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ सहकारी, या नांदेड जिल्हा परिषदचे माजी सभापती, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय प्रवीण पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित नव्यानेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि ह्या संपूर्ण नायगाव तालुक्याला, नायगाव विधानसभा मतदारसंघाला, विशेषतः या सर्व तरुण मंडळींना एक विलक्षण असा आनंद झाला. ते आपणा सर्वांचे लाडके, या भागाचे नेते, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती आदरणीय शिवराज पाटील होटाळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब, व्यासपीठावर उपस्थित धर्माबाद तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय दीपक पाटील चोळाकेकर साहेब, उमरीचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, नायगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय गाडीवान साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत, ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलो, ते सर्व आपल्या सर्वांचं एक लाडकं, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक आपलंसं वाटणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे, मी नाव घ्यायचं विसरलो, माफी मागतो त्यांची, ते आपलं ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण इथं उपस्थित झालो, तुम्हा आम्हा शेतकऱ्यांना संवाद साधण्यासाठी आणि ह्या हवामानावर आधारित शेती कशी करायची ह्या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यासाठी दुसऱ्यांदा या घुंगराळा नगरीत उपस्थित झालेले आदरणीय ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच पदाधिकारी, इथं उपस्थित माझ्या नायगाव तालुक्यातील बरबडा जिल्हा परिषद सर्कल मतदारसंघातील आणि नायगाव तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि समोर जमलेले वंजरवाडी, सावरखेड, रुई, कुशनूर, बरबडा, पाटोदा, अंतरगाव, गंगनबीड, रानसुगाव, हिप्परगा, कुंटूर, कुंटूर तांडा, देगाव ह्या सर्व काळा, कुशनूर, वजीरगाव, सोमठाणा ह्या सगळ्या भागातून आलेले सर्व प्रगतशील शेतकरी, सर्व सुजान शेतकरी. मी अधिकचं बोलणार नाही, पावसाचं वातावरण आहे, डख साहेबाला आपल्याला ऐकायचं आहे, व्यासपीठावरच्या मान्यवरांनाही आपल्याला दोन दोन मिनटं ऐकायचं आहे आणि त्या हा पावसाची परिस्थिती असल्यामुळं मी अधिकचं आपल्याला काही बोलणार नाही, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व या भागातील शेतकरी इथं उपस्थित राहिलात आणि आमचे देशाचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा सगळा कार्यक्रम तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं तुम्ही सर्वजण उपस्थित राहिल्यामुळं हा एक दादांचा वाढदिवसानिमित्त कार्यक्रम एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक सामाजिक उपक्रम म्हणून दादांचं आम्हाला नेहमी सांगणं असते की आपण वाढदिवस साजरे करताना लोकाभिमुख, लोकांना उपयोगी पडणारे उपक्रम तुम्ही घ्यावेत. दुसरं नुसतं बॅनर, पोस्टर, जाहिरातबाजी न करता माझ्या शेतकरी राजाला, माझ्या तरुणाला, माझ्या विद्यार्थी मित्रांना ह्यांना काहीतरी मदत होईल असं, ह्यांना काहीतरी वेगळं काही मिळेल असं, ह्यांना काहीतरी एक वैचारिक त्यांची बांधिलकी जोपण्याच्या दृष्टीनं आपण काहीतरी वेगळे उपक्रम घ्या, अशा सूचना आम्हाला आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी एक आम्हाला कार्यक्रम आखून दिलेला आहे आणि त्याच अनुषंगानं एक शेतकरी संवाद मेळावा म्हणून ह्या मेळाव्याचं आयोजन तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत इथे होत आहे. आणि ह्या मेळाव्याला आपल्याला हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब सविस्तर असं मार्गदर्शन करणारच आहेत. मग व्यासपीठावरील मान्यवरांचंही दोन दोन मिनिट मनोगत होणार आहे. पावसाचं वातावरण आहे, काही जणांचा अनावधानानं सत्कार राहिला असेल, काही लोकप्रतिनिधींचा सत्कार राहिला असेल, काही मान्यवर पत्रकारांचा राहिला असेल, त्यांचीही मी मनापासून माफी मागतो. परंतु ह्या सर्व कार्यक्रमाला आपण शेवटपर्यंत उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंजाब डख साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या सांगण्यानुसार भविष्यात आपण पारंपरिक शेती न करता हवामानावर आधारित शेती कशी करायची ह्याबद्दल त्यांचं जे मार्गदर्शन होणार आहे ते मार्गदर्शन आपण घेऊन जाऊन आपण आपल्या गावातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आपल्या सर्व सहकाऱ्यांना ह्या मार्गदर्शन तिथपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. तरच ती खरी वैचारिक बांधिलकी जोपासल्यासारखी होईल आणि तरच आपण शेतकरी म्हणून, कारण जोपर्यंत शेतकरी संघटित होणार नाही, जोपर्यंत शेतकरी एकत्र येणार नाही, जोपर्यंत शेतकरी नवीन नवीन तंत्रज्ञानाची कास धरणार नाही, तोपर्यंत आपल्या शेतीचा विकास होणार नाही आणि जोपर्यंत आपल्या शेतीचा विकास होणार नाही तोपर्यंत आपल्या कुटुंबाचा, आपल्या संसाराचा, आपल्या प्रपंचाचा, आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा, पर्यायानं आपल्या ह्या सगळ्या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे हा विकास जर आपल्याला साध्य करायचा असेल तर मला ह्या शेतकरी बांधवांना विनंती करायचं आहे, शेतीबरोबर दुसरंही काही आपल्याला काही जोडधंदा करता येत असेल आणि ही शेती नवनवीन मार्गाने कशी करता येईल, शेतीला पूरक व्यवसाय कसा करता येईल, शेती आपली आधुनिक तंत्रज्ञानाच्या द्वारे कशी करता येईल, पारंपरिक शेतीशिवाय हे पंजाब डख साहेब सांगितल्याप्रमाणे शेती आपल्याला कशी करता येईल, पावसाच्या प्रमाणावर, हवामानाच्या अंदाजावर शेती आपण कशी केली पाहिजे, हे जोपर्यंत आपण आत्मसात करणार नाही तोपर्यंत माझा शेतकरी राजा समृद्ध होणार नाही. आणि जोपर्यंत शेतकरी समृद्ध होणार नाही तोपर्यंत माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझा मराठवाडा, माझं महाराष्ट्र राज्य आणि माझा देश, कारण ह्या देशाचा पाठीचा कणा, ह्या देशाचा आर्थिक कणा हा केवळ आणि केवळ शेतकरी आहे. म्हणून हा शेतकरी जोपर्यंत आर्थिकदृष्ट्या संपन्न होणार नाही तोपर्यंत हा देश विकसित देश म्हणून उदयास येणार नाही. म्हणून माझी शेतकरी बांधवांना एवढीच विनंती करतो जाता जाता की हे जे काही विचार आहेत आपण हे विचार आपण आत्मसात करून आपल्या गावात आपल्या भावकीला, पाहुण्याला, मित्रांना, आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना हे विचार पोहोचावेत आणि प्रगतशील शेतकरीच्या माध्यमातून एक प्रगतशील शेतकरी होण्याच्या दृष्टीनं, एक प्रगतिमय शेती करण्याच्या दृष्टीनं आपण पुढाकार घ्यावा, एवढंच या प्रसंगी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता कोणाचं नाव घेऊ? आधी कोणाचं?